नमस्कार.
नमस्कार.
मी sumitomo chemical इंडियामधून Ganesh Wankhade इथं आलेला आहे.
बरं.
काका, तुमचं नाव सांगा.
भीमराव तुकाराम पठाडे.
गाव कोणतं काका तुमचं? गाव गाव?
गोगरी.
गोगरी. तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं.
8975 9603 94.
हं? हं? तुम्ही सोयाबीनवर कोणत्या कोणत्या औषधी फवारली होती बरं?
आम्ही सोयाबीनवर स्वाधीन मारलं होतं. त्याच्यासोबत सेलग्राफ.
हां, सेलक्रॉन.
सेलक्रॉन. आणि विद्युत.
सेलक्रॉन, स्वाधीन आणि विद्युत मारलो तुम्ही सोयाबीनवर.
हो.
बरं बरं. स्वाधीन किती ग्रामनं वापरलो होतं तुम्ही?
ते 50 ग्रॅमनं वापरलं होतं.
हो का? आणि सेलक्रॉन?
सेलक्रॉन 40नं.
आणि विद्युत?
5 मिली.
हो का?
हो.
सेलक्रॉन, स्वाधीन आणि विद्युत मारलो तुम्ही सोयाबीनवर.
हो.
तर त्याचे रिझल्ट वगैरे कसे काय वाटले बरं तुम्हाला सोयाबीनवर?
यंदा तर लय चांगली वाटली.
हो का?
हो.
म्हणजे यावर्षी पावसाळा जास्त असूनही तुम्हाला सोयाबीनवर वगैरे रिझल्ट चांगले वाटले त्याचे?
रिझल्ट चांगली वाटली.
कसे काय बरं, म्हणजे काय नेमकं त्यातने परिणाम काय झाला होता सोयाबीन हे मारल्यानंतर?
म्हणजे 2 एकरातनी कमीत कमी आम्हाला 15-16 झालं.
हो का? दरवर्षी किती होत असते बरं?
दरवर्षी काय 10च्या तेवढ्यात.
हो का? म्हणजे दरवर्षी 10-11 पोते होत असते, यावर्षी 16-17 पोते सोयाबीन झालेलं आहे तुम्हाला.
हो.
म्हणजे पावसाळा वगैरे जास्त असूनही तुम्हाला यावर्षी सोयाबीन चांगलं झालेलं आहे.
चांगलं झालं.
तर हे तुरीवर वगैरे तुम्ही काय फवारलं आहे बरं? तूर आहे तुमची, तुमचीच आहे ना तुरी?
हो, तुरे माझीच आहे.
बरं, तुरीवर काय फवारलेलं आहे तुम्ही?
तुरीवर विद्युत. 5 मिली ना.
हो का?
हो.
तुरीवर हे विद्युत तुम्ही मारलेला आहे.
हो.
तर तुरीची एकदम क्वालिटी चांगली दिसून राहिली तुमच्या. तर काय परिणाम वाटला बरं तुम्हाला विद्युत फवारल्यानंतर, काय फरक वाटून राहिला तुम्हाला?
एकदम असं बेमार नसल्यासारखी शेंगा, भरपूर माल उतरला.
हो का? म्हणजे जवळजवळ एकदम शेंगा लागलेल्या आहेत हा?
जवळे जवळे.
निश्चितच आपण पाहू शकतो याच्या तुरीवर आहे ना विद्युत 5 मिलीनं फवारलेला आहे. तर विद्युतची रिझल्ट आपण पाहून घ्या. आपण गोगरी गावामध्ये आलेला आहे इथं, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. यांनी विद्युत 5 मिलीनं याच्यावर फवारलेला आहे आणि सोयाबीनवरती पण यांनी विद्युत, सेलक्रॉन आणि स्वाधीन फवारलेला आहे. तर काका, तुम्ही या औषधीविषयी आता लोकांना काय सांगसाल बरं किंवा औषध?